तर सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार Ram Satpute यांच्या विरोधात तक्रार देणार असल्याची भूमिका Maulanaazadvicharmanch या संस्थेनं घेतली आहे. सोलापुरातील मशिदीमधनं काँग्रेसच्या समर्थनात फतवे निघत असल्याचा आरोप भाजपचे उमेदवार राम सातपुतेंनी केला. याबद्दल मौलाना आझाद विचार मंचनं आक्रमक भूमिका घेतली आहे. Ram Satpute यांचं वक्तव्य द्वेष निर्माण करणारं आणि हिंसा पसरवणारं आहे. मशिदीमधनं केवळ मतदानाचा हक्क बजावा असं आवाहन केलं जात आहे. मात्र Ram Satpute यांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे ते हिंदू विरुद्ध मुस्लिम असा संघर्ष करण्यासाठी अशी वक्तव्य करत असल्याचा दावा मौलाना आझाद विचार मंचनं केला आहे.
आम्ही आजच मी आमच्या सिनियर वकिलांशी बोललो. लवकरच आम्ही त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करणार आहोत, निवडणूक आयुक्तांच्याकडे दाखल करणार आहोत. योग्य ती पावले हे जे पोलरायझेशन चालू आहे, विकेंद्रीकरण, समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं हे काम चालू आहे, पूर्ण देशभर अशा पद्धतीनं हे काम चालू आहे. त्याच्या विरोधामध्ये आम्ही पोलिसांच्याकडे आणि निवडणूक अधिकाऱ्यांच्याकडे तक्रार दाखल करणार आहोत आजच.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.